नमस्कार, मी तुमच्या समोर एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. कोर्ट केस खूप लवकर संपवण्यासाठीचे रिअल, प्रॅक्टिकल आणि कडक उपाय. हे तुमच्या आयुष्यातील वर्षानुवर्षे कोर्टात अडकलेल्या केसेसचे, पैशाचं नुकसान, मानसिक त्रास आणि कुटुंबातील तणावाचं खरं उत्तर आहे. Reality काय आहे? आज भारतात कोर्ट केसेसची स्थिती खूप गंभीर आहे. नॅशनल ज्युडिशियल डाटा ग्रीड आणि सरकारच्या लेटेस्ट आकडेवारीनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत डिस्ट्रिक्ट आणि सबऑर्डिनेट कोर्टात चार पॉईंट चौऱ्याऐंशी कोटीहून जास्त केसेस पेंडिंग आहेत. हायकोर्टात त्रेसष्ट लाखाहून जास्त, सुप्रीम कोर्टात नव्वद हजाराहून जास्त, एकूण पाच कोटीहून जास्त केसेस देशभरात अडकले आहेत. काही केसेस तीस वर्षाहून जास्त काळ चालू आहेत. लाखो केसेस दहा वर्षाहून जास्त जुन्या आहेत. सरासरी एक सिव्हिल केस संपायला सात ते दहा वर्ष, क्रिमिनलला दहा ते पंधरा वर्ष लागतात. जज फक्त वीस पंचवीस हजार आहेत, तर केसेस कोट्यावधी. पण मित्रांनो, हे सगळं बदलता येऊ शकतं. काही लोकांच्या केसेस सहा महिने ते दोन वर्षातच संपतात. का? कारण ते स्वतः ॲक्टिव्ह होतात, योग्य कायदेशीर स्टेप्स घेतात आणि कोर्टावर प्रेशर टाकतात. अनेक लोक फक्त वकिलावर सोडतात आणि घरी बसतात. ही सर्वात मोठी चूक आहे. रिअल लाईफमध्ये जे लोक स्वतः कोर्टात जातात, अर्ज दाखल करतात, त्यांची केस इतरांपेक्षा पाच ते दहा पट जलद चालते. तुम्ही पक्षकार आहात, तुमचा हक्क आहे बोलण्याचा. जजला सांगा तुमची समस्या, कारणे सांगा. हे करा तर कोर्ट तुमची केस प्रायोरिटीवर घेईल. आज मी तुम्हाला खूप सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सगळं बेस्ट उपाय सांगणार आहे. हे फक्त संविधान, सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, कायदा आणि दोन हजार पंचवीसच्या रिअल आकडेवारीनुसार आधारित आहेत आणि प्रॅक्टिकल टिप्स सुद्धा आहेत. नंबर एक, सर्वात पहिला नियम, स्पीडी ट्रायल हा तुमचा हक्क आहे. भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकवीस नुसार राईट टू स्पीडी ट्रायल हा तुमचा मूलभूत हक्क आहे. हसनेरा खातून केस एकोणावीसशे एकोणऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अनेक सुप्रीम कोर्ट जजमेंटमध्ये हे सांगितलं आहे. जर डिले झाला तर बेल मिळू शकते किंवा केस रद्दही होऊ शकते. हे कारण प्रत्येक अर्जात लिहा, जजला प्रेशर येतं. त्यानंतर दुसरे, चांगला आणि ॲक्टिव्ह वकील घ्या. हे नव्वद टक्के यशाचं की आहे. केसेस लांबवण्याचं मुख्य कारण आळशी किंवा व्यस्त वकील. स्पेशालिस्ट घ्या. प्रॉपर्टी वादासाठी प्रॉपर्टी एक्सपर्ट, डिवोर्ससाठी फॅमिली लॉ एक्सपर्ट. वकिलाला लिखित करार करा, अडजर्नमेंट घेऊ नका. पुरावा पुढे नेला पाहिजे. तुम्ही स्वतः प्रत्येक सुनावणीला कोर्टात जा.
जज तुम्हाला पाहून वकिलाला विचारतो, केस का चालत नाही? वकील बदलण्याची धमकी द्या, तो लगेच अलर्ट होईल. खर्च जास्त वाटेल, पण वर्ष वाचवतील तर फायदा लाखोंचा होईल. त्यानंतर तिसरे, ट्रायल कोर्टात जलद सुनावणीचा अर्ज द्या. सोपा पहिला स्टेप, तुमच्या कोर्टात एक्सपिडिटेड हेअरिंग ॲप्लिकेशन दाखल करा. कारणे लिहा, प्रूफ जोडा. वय जास्त आहे, आजारी आहे, डॉक्टरचं सर्टिफिकेट द्या. त्यानंतर आर्थिक नुकसान होतंय, जॉब गेलाय, बिझनेस बंद आहे वगैरे. त्यानंतर प्रॉपर्टी खराब होते किंवा भाड्याने देता येत नाही असे काही. त्यानंतर मुलांचं लग्न, शिक्षण अडकलंय, कायदा सांगा सी पी सी ऑर्डर सतरानुसार किंवा फक्त तीन adjournment, C R P C section three zero नाईननुसार day to day trial. हा अर्ज मान्य झाला तर जज टाइम टेबल बनवतो. तीन ते सहा महिन्यात पुरावा पूर्ण करा. त्यानंतर high court writ petition. High court writ petition दाखल करा. सर्वात कडक आणि प्रभावी उपाय. ट्रायल कोर्टात दोन ते तीन वर्ष डिले झाला तर थेट हायकोर्टात जा. आर्टिकल दोनशे सव्वीस किंवा दोनशे सत्तावीस अंतर्गत रिट मॅन्डामस प्रार्थना करा. लोअर कोर्टाला ऑर्डर द्या की केस सहा ते बारा महिन्यात संपवा आणि दर महिन्याला रिपोर्ट द्या. दोन हजार पंचवीस मध्ये अनेक हायकोर्टची अशी ऑर्डर दिलेली आहे. लोअर कोर्ट घाबरते आणि केस प्रायोरिटीवर घेते. खर्च तीस ते सत्तर हजार पर्यंत येईल, पण रिअलमध्ये वर्ष वाचतात. त्यानंतर पाचवे, मेडिएशन किंवा लोक अदालत. आता लोक अदालतला जा. सर्वात जलद आणि स्वस्त आणि बेस्ट उपाय. ऐंशी ते नव्वद टक्के सिव्हिल केसेस प्रॉपर्टी, पैसा, डिवोर्स, बँक लोन तडजोडीने संपतात. P C section eighty nine नुसार कोर्ट मेडिएशन सुचवते. आणि आता रिअल बातमी, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या नॅशनल लोक अदालतमध्ये एकाच दिवशी दोन पॉईंट एकोणसाठ कोटीहून जास्त केसेस संपल्या. यात दोन पॉईंट पस्तीस कोटी प्री लिटिगेशन आणि एक्केचाळीस लाख पेंडिंग केसेस. सेटलमेंट सात हजार सातशे सत्तेचाळीस कोटीहून जास्त. नालसाच्या रिपोर्टनुसार झारखंडमध्ये सोळा पॉईंट आठ लाख, इतर राज्यात लाखो केसेस एका दिवसात संपल्या. फायदा, कोर्ट फी परत मिळते, अपील नाही, दोन्ही पक्ष खुश. मेडिएशन ऍक्ट दोन हजार तेवीस नुसार अवॉर्ड कायदेशीर बंधनकारक आहे. विरोधी पक्ष येत नसेल तर दंड ठोठावा. त्यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टात ट्रान्सफर करा. खास केसेससाठी परफेक्ट, जसे की रेप, पोस्को, महिलांविरोधी गुन्हे, एस सी एस टी केससाठी. दोन हजार पंचवीसमध्ये सातशे त्र्याहत्तर फास्ट ट्रॅक स्पेशल कोर्ट्स यांनी तीन पॉईंट चौवेचाळीस लाखाहून जास्त केसेस संपवल्या आहेत. डिस्पोजल रेट शहाण्णव टक्केपेक्षा जास्त. इतर केसेससाठीही काही राज्यात एफ टी सीज आहेत. Senior citizen, property, अर्ज द्या ट्रान्सफरसाठी. त्यानंतर पुरावा आणि जजमेंट खूप जलद होते. त्यानंतर पुरावा, साक्षीदार तयार ठेवा आणि विरोधी पक्षांवर प्रेशर टाका. डिले होण्याचं मुख्य कारण साक्षीदार येत नाहीत, कागदपत्रे अपूर्ण. सगळे डॉक्युमेंट्स पी डी एफ बनवा, साक्षीदारांना आठवण करा, समन किंवा वॉरंटची विनंती करा. विरोधी पक्ष जाणीवपूर्वक डिले करत असेल तर प्रत्येक तारीख दंड. स्ट्राईक ऑफ डिफेन्स, त्यांचा बचाव रद्द. डिसमिस फॉर डिफॉल्ट, केस रद्द. E courts dot government dot इनवर रोज स्टेटस चेक करा. व्हर्च्युअल हिअरिंग जसे की झूमची विनंती करा, तारीख लवकर मिळते. मित्रांनो, मी इतके सांगितले तरी शेवटी सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. किती लोक वर्षानुवर्ष कोर्टात फिरतात, पैसा खर्च करतात, मानसिक त्रास सहन करतात आणि शेवटी काहीच मिळत नाही, कारण ते स्वतः काही करत नाहीत. पण तुम्ही वेगळे व्हा. आजच ठरवा, चांगला वकील शोधा, त्याला सांगा केस जलद चालवा, नाहीतर बदलतो. ई कोर्टवर जा, तुमचा केसचं स्टेटस चेक करा, पुढची तारीख पहा, पुढच्या लोक अदालतची तारीख शोधा. प्रत्येक दोन तीन महिन्याला तुमच्या जिल्ह्याच्या कोर्टात विचारा, मेडिएशन सेंटरला फोन करा किंवा अर्ज द्या. अर्जन्सी असेल तर हायकोर्टच्या वकिलाशी बोलून रिटचा प्लॅन बनवा. रिअल लाईफमध्ये मी अनेक लोकांना पाहिले, जे आळशी राहिले त्यांची केस पंधरा ते वीस वर्ष चालली, पण जे ॲक्टिव्ह झाले त्यांची केस एक ते दोन वर्षात संपली. एका कुटुंबाचा प्रॉपर्टीचा वाद बारा वर्ष चालला होता. त्यांनी हायकोर्टात रिट दाखल केली. आठ महिन्यात लोअर कोर्टला ऑर्डर आली आणि एक वर्षात केस संपली. एका वर्षात केस संपली. दुसरं उदाहरण, एका आजोबांचा वारसाचा वाद. त्यांनी लोक अदालतमध्ये तडजोड केली. एका दिवसात सगळं संपलं. कोर्ट फी परत मिळाली आणि कुटुंब एकत्र आलं. तुम्हीही असंच करा. धैर्य ठेवा, हार मानू नका. न्याय मिळाला की आयुष्यात शांती येते, पैसा वाचतो, कुटुंब खुश राहतं. तुम्ही एकटे नाही, लाखो लोक यातून जात आहेत. पण तुम्ही स्मार्ट व्हा, ॲक्शन घ्या, आजपासून सुरुवात करा. तुमची केस नक्की लवकर संपेल आणि तुमचं आयुष्य नव्याने सुरू होईल. धन्यवाद. जय हिंद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.